तर मित्रांनो, भरपूर दिवस म्हणजे प्रतीक्षा केली आणि खिलार छाब्या मित्रांनो, आणि आज मालकाचं नाव त्यानं गाजवलं. आज गटाला पण छान पाहायला, सेमीला सुद्धा छान पाहायला. एक डोळ्यात अश्रू यायची बारी झाली इतकी म्हणजे प्रतीक्षा केली. काय सांगताल, किती दिवसांना गुलाल राहिला?
जवळजवळ 5-6 महिने झाले गट पास करायचो. काय पहिला काय चांगला मिळत नव्हता. आज बैल पण चांगला मिळाला.
तर काय सांगचाल बैलाबद्दल? म्हणजे घरणिकीचा दोन बैलावर जीव आहे, एक राजा आणि छाब्या. या दोन बैला म्हणजे आज दोन्ही पण बैल गुलाल राहिले.
आता मी काय सांगू, मी पण नाही म्हणजे आता बोलायला शब्द नाहीत माझ्याकडे. खूप दिवसात मी राहिलाय.
तर काय सांगचाल ड्रायव्हर?
त्याच्याकडे.
लय दिवस गुलाल नव्हता बैलांना, आज धावलं बैल काय आहे आणि नियोजन पण होत नव्हतं आणि बैल पण मिळत नव्हता. बालू ड्रायव्हरनं आज फोन केला, बैल आहे म्हणलं घाला तुमच्या हिशोबाने कुठला असेल ते. नियोजन झालं आणि गाडी गुलालात राहिली.
म्हणजे पायऱ्याला काय अडचण येत होती?
पहिला अडचण म्हणजे बैल गट काढत होता तिथं, पण ज्याला फोन करेल ते बैल नाहीच म्हणतो ते.
हे छब्याचा पडता काळ होता म्हणजे एक प्रकारे, आणि आज छब्यानं दाखवून दिलं मी काय आहे ते. इकडे भालो ड्रायव्हर आहेत मित्रांनो, गरीबाचा ड्रायव्हर म्हणून ज्याचं नाव आमची कधी कधी हाणत नाही गाडी, पण गरीबाचा ड्रायव्हर आहेत. तर काय सांगचाल, आज छब्या गुलाला ठेवला तुम्ही, त्याचं कारण तुम्ही आहे, कारण संग्राम तुम्ही घातला. आज कसं नियोजन केलं?
नियोजन काय झालं, बैलाचा पायरा झालता ह्या ते आपण झालता बहुतेक, पण दोघांचा पण पायरा अचानक कॅन्सल झाला. मग दोघांचा पण फोन आला मला की पायरा कॅन्सल झाला, बैल बघायला लागतोय. मग त्यांचा फोन आला का त्यासनी म्हणलं हा एक उजवीचा बैल एकाच खांद्याचा आहे. मग ती म्हणले कडनं काय, मी म्हणलं हेच करू नका तुम्ही, टेन्शन घेऊ नका, त्याचा त्याचा खांदा सांभाळतो. मग ते होय म्हणले, सगळं झालं. मालक पण संग्रामचा मालक पण म्हणायचा जरा जरा ते नवीन असल्यामुळे त्यासनी माहित नव्हतं छाब्या कोण आहे. मग ते म्हणला गुलाला बैल. मी म्हणलं राव तुम्ही कोणाचं पण ऐका, कुणाला पण फोन लावा आणि त्यासनी तेवढं ऐका की बैल कसा आहे. मग आला गट काढला, मालक लय आनंद झाला. सेमी काढल्यावर तर मालकाला आनंद असा म्हणजे आवरणाच की बालून आज एवढं चांगलं नियोजन केलं. म्हणजे आपण पहिल्यांदा आज नियोजन केलं आणि एवढं चांगलं केलं आणि गुलालात राहिला बैल.
गट गाडीला कोणी गट कोणी काढला? तुम्ही?
गट मीच काढला, सेमी मीच काढला आणि फायनलला पण मीच.
आज किती ठेवल्या गाड्या?
आज सेमीला 3 राहिल्या होत्या, त्यातली एक फायनलला राहिली.
म्हणजे सेमीला 3 पास केल्या मित्रांनो, एक फायनल राहिली. काय सांगचाल हो छब्यात? छब्या असा बैल आहे म्हणजे मी बघतोय की छब्याला जर बैल लागला तर ती कुणाची पण गाडी मारू शकतो.
छब्याला छब्या एवढा पळणारा बैल जर लागला तर छब्या लय पळणार, कारण छब्याचा तळापासनं शेवटच्या उडीपर्यंत एवढा पळतोय ना बैल, हे आतापर्यंत मी हाणला त्यात ह्यो बैल एक.
म्हणजे मालकाचं एक प्रकारे दुःख होतं म्हणजे किती दिवस, आणि त्यांनी अनेक लोक त्यांना सल्ला देत होते की तुम्ही बैल बदला, दुसरं घ्या वासरू बिसरू, ह्याच्यावर तुम्ही ह्याला पाणी घालत बसू नका.
नाही, पण मालकाचा विश्वास आहे ना त्याच्यावर, कारण पहिल्यांदा आजारी पडला, परत पायाला लागलं काहीतरी, परत अजून एकदा आजारी पडला, परत पायाला लागलं, त्यातनं जर निघून एवढा बैल पळत असला तर अजून मालकाला काय पाहिजे त्याच्याकडे.
मित्रांनो, घरणिकी गाव छोटस आहे आणि छोट्याशा गावात एक खूप छान म्हणजे बैल, दोन दोन बैल, राजा आणि छब्या. आणि छब्या खूप छान पळाला, त्याच्याबरोबर संग्राम. तुम्हाला पण काय अडचण येत होती? म्हणजे मला वाटतं तुम्हाला लोक नाकारत होती की बाबा पळतोय का नाही, म्हणून तुमचा पायरा तुटला असेल.
बऱ्याच दिवस आम्ही संयम ठेवला. जवळजवळ 7 ते 8 मैदानात संग्रामनं गट काढला.
जाऊ दे.
परंतु दिवस आम्हाला माहिती होती एक दिवस आम्हाला येणार आहे, परंतु संग्राम पुढच्या तोंडाला आणि मागणं एवढी गाडी ओढत होता. आज अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं गटाला. आज आम्हाला गटाला असं वाटलं की आज आमचा गट निघाला, ती गुलालच केला आम्ही. गट क्रमांक 6 मध्ये गाडी पळाली.
आणि सेमी?
सेमी 5 मध्ये तास तास 4 नंबर होता, सॉरी, 3 नंबर तास होता. त्याच्यावरून सुद्धा गाडी मागणं पुढे वरट्या केला गाडीने संग्रामनं आणि छब्यान. अतिशय मोलाचं योगदान या दोघांनी दिलंय आज आम्हाला. आणि त्यातनं बी आम्ही आज बैल आमची उजेडात आहे सोशल मीडियामुळे, कारण 3195 महेश दडस ही जी इंस्टाग्रामच्या रील्स सारख्या आमच्या ह्याच्यात जात होत्या या संग्रामच्या आणि छब्याच्या. बऱ्याच लोकांचं फोन आलं, असं असं गटाला कोणा गाड्या होत्या ह्या संग्रामच्या आणि छब्याच्या. भरपूर असं आम्ही होते, भरपूर गाड्या त्यात बिटाच.
काम पायरा काम तुटला तुमचा आजचा?
पैरा तुटला होता, काय त्याचं कारण कारण असं.
बालू ड्रायव्हर बद्दल काय सांगता?
भालू ड्रायव्हरचा संग्राम काळीच आहे थोडक्यात.
मित्रांनो, संग्राम आणि छब्या, आजच्या गुलालचं श्रेय काय म्हणताय?
आजच्या गुलालाचं श्रेय पूर्ण बालू ड्रायव्हरला जातं, कारण त्याच्यामुळे आज बैल गुलालात राहिला. लय दिवसात आपलं स्वप्न होतं बैल गुलाल ठेवायचं, आज पूर्ण झालं.
फोन आलता का? काय म्हणलं शेठ?
शेट काय, शेट खुश झालं, नियोजन खट झालं. आज काय विषय नाही. इथनं मोरं काय गुलाल, एकदा गुलालात बैल गेला का गुलाल तुटत नाही बैलाला.
तर मित्रांनो, खूप छान गाडी पळाली आणि शुभेच्छा तुम्हाला. चला, धन्यवाद.